होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. काय करावी साधने फळ अवघेची येणे. अभिमान नुरे कोड अवघेंची पुरे. तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा. वारकरी व्हा, वारकरी व्हा आणि प्रत्यक्ष डोळ्याने पंढरी पहा. तुम्ही वारकरी व्हा आणि प्रत्यक्ष तुमच्या डोळ्याने पंढरी पहा, पंढरपूर पहा, पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घ्या. बाकीची साधने काय करायची आहेत, म्हणजे बाकीच्या साधना, बाकीच्या वस्तूंचं काय करायचं आहे. आपण ह्या बाकू आपण ह्या बाकीच्या वस्तूंच्या मायाजाळामध्ये खूप फसलेलो आहेत. सर्व काही फळ तर आपल्याला भक्तीनेच मिळते. असे केल्याने अभिमान नाहीसा होतो. विठुरायांचं जर दर्शन घेतलं तर आपला अभिमान, आपलं गर्व नाहीसं होतं आणि सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. तुकाराम महाराज म्हणतात, डोळ्यांमध्ये सावळा विठ्ठल बसून राहतो, त्यामुळे सर्वत्र त्याचाच प्रत्यय येतो. आपण विठुरायांचं दर्शन घेतलं तर आपल्या डोळ्यामध्ये सावळा विठ्ठल बसून राहतो आणि सगळीकडे आपल्याला विठुरायाच दिसतात. त्यामुळे आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात आणि मनाला समाधानही लाभते.